Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. संगमनेर शहरामध्ये स्मार्ट ई टॉयलेट बसवण्यात यावे यासाठी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी पुढाकार घेतला. आपल्या निधीमधनं 1 कोटींचा निधी त्यांनी या स्मार्ट टॉयलेटसाठी दिला आहे. याबाबत सी 24 तासशी बोलताना आमदार तांबे यांनी म्हटलंय की संगमनेर शहरामध्ये नोकरीच्या किंवा व्यापाराच्या संदर्भात अनेक लोक या ठिकाणी येत असतात. यामध्ये एक गोष्ट प्रकर्षानं लक्षात येते की शहरामध्ये स्वच्छता ही खूप कमी प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होते. त्यामुळे मी माझ्या निधीमधनं 1 कोटी रुपयांचा निधी हा स्मार्ट ई टॉयलेटसाठी दिला आहे. या निधीमधनं 10 अद्ययावत असे ई टॉयलेट संगमनेर शहरामध्ये उभारण्यात येणार आहेत. हे सर्व टॉयलेट स्टेनलेस स्टीलच्या मटेरियलमध्ये बनवण्यात येणार आहेत. चोरी होणार असेल तर हे टॉयलेट सायरन वाजवणार आहेत. तसेच सेन्सरद्वारे नळामधनं पाणी येणार आहे. सप्तशृंगी गड आणि त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरामध्ये माझ्या निधीमधनं हे स्मार्ट ई टॉयलेट बांधण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार सत्यजित तांबे यांनी दिली आहे.
आज जे आपण संगमनेर शहराचं कायापालट करायचा प्रयत्न करत आहात आणि त्या माध्यमातून आपण एक स्मार्ट टॉयलेट म्हणून आपण इथं संगमनेर शहरात लावणार आहात. त्याची काय माहिती आहे आणि काय कसं ते ऑपरेट होणार आहे आणि कसं फायदा नागरिकांना होणार आहे?
संगमनेर शहरामध्ये आपण पाहतो की आजूबाजूच्या गावांमधून त्याचबरोबर शहरातील लोक देखील मोठ्या प्रमाणावर व्यापाराच्या निमित्ताने किंवा नोकरीच्या निमित्ताने बाहेर फिरत असतात आणि ते फिरत असताना एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात येते की स्वच्छतागृह किंवा टॉयलेटची संख्या आपल्याकडे अत्यंत कमी आहे आणि जे आहे ते देखील अतिशय जुने आहेत आणि त्याची अवस्था अत्यंत वाईट आहे. आणि म्हणूनच मी माझ्या निधीमधून 1 कोटी रुपयाचा निधी हा ई टॉयलेट या संकल्पनेला दिला. त्याच्यातून 10 ठिकाणी आपण आता हे टॉयलेट्स लावतो आहे. ते अत्यंत अद्ययावत असे टॉयलेट आहे. स्टेनलेस स्टीलच्या मटेरियलमध्ये तयार केलेले आहे. चोरी होणार असेल तर सायरन वाजणारा, पाणी वेळच्या वेळी आपोआप येणारा, सेन्सरनी येणारा, अत्यंत चांगल्या पद्धतीचे टॉयलेट्स जे आपण सप्तशृंगी वणी गडावर पण लावलेले आहेत, तिथेही माझ्या निधीमधून आपण लावलेत. त्याचबरोबर आपण हे त्र्यंबकेश्वरला देखील टॉयलेट्स लावलेले आहेत. त्याच्यामुळे हे अतिशय सिद्ध झालेले आहे की हे चांगले आहेत आणि त्याच्यानंतर ते संगमनेर शहरात आता आपण 10 टॉयलेट्स आपण लावतो आहे. अतिशय अद्ययावत आहे. महिलांसाठी विशेष करून आपण पाहतो की अत्यंत त्यांची गैरसोय होत असते, त्यामुळे त्यांच्यासाठी हे टॉयलेट्स आपण लावलेत. 6 महिन्यापासूनच त्याची मंजुरी घेतली होती. आता निवडणूक असल्यामुळे आचारसंहितेत ते लावता आले नाही. आता त्याचं काम सुरू झालेलं आहे.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.